सगळं
हाय मित्रांनो, बघा आमचा डॉग आहे भाई. हा हा कसं करते बघा.
जागा आहे का तिथे?
सकाळ सकाळ आज चुलीपाशी बसले, चुले मी काय बघ कसं करते. काय तुझं काम, काय काम आहे सांग. अंगाय काम आहे तुझं. इकडे बघ, इकडे बघ,
बाजूला बघ.
इकडे बघ कसं आहे आमचा डॉग. सकाळ सकाळ नाद करते म्हणे. बघ कसं ऊ करते लगेच. सकाळ सकाळ आबा काढल्या धारा काढायला. तुम्हाला आबाच व्हिडिओ टाकतो आता नादभरीमध्ये. अरे काय करून द्याय नाही गड्या. थांबा.
अरे
हा कसं करते हा सर बाजूला. काय करतोय मी तिकडे. आमच्या आंदोलनाच्या दारा चालू तिकडे. आबान इकडे यांना फरक फुले. हे आमच्या तर दारा चालू, त्यांना आमच्या दारा लावतो. हायडे हा हा कसं करते हा हा बघितलं असला नाद करते ही रोज द्यायला. कसं आहे कालोडी नाद आहे का हो? जबरदस्त आहे का नाही? हा भानला सुगरात ठेवताय का नाही कालोडीला?
मग काय
हम्म
तुम्हाला काय त्यांना
त्या गाईने केली का कास?
लागले का आता?
ही गाई झाली यायला, तिथं दूध असत आणि पलीकडे हा बाहेर काढतात धार आता नियोजन मध्ये. हिंदी वासरू खाताय कुठे सकाळ सकाळ.
काय
हो काही ह्याचं बघा नखरा.
नाही.
तर माग गेला खाली माग सर. असं नियोजन आहे सकाळ सकाळ दवा म्हणून तुम्हाला. इकडं हेड इकडं तुम्हाला परिसर लावतो. सकाळ सकाळ काढ म्हणलं एक मोका. आव ही कडीपत्त्यात झाड लावले हे लिंबुनीचं. आणि हो काय काय हे कसलं आता काहीतरी नाच चालू आहे म्हणा, मोक्कार नाच कर. ही बी चांगलं झालंय बरं का झाड. इकडं जांभळ लावली. सकाळ सकाळ कसं काय दिसते जांभळ मस्त पैकी नुसतं आहे का नाही? जांभळाचं नाद नुसतं. ते पलीकडे एरंडात झाड आहे. हो का हे कुठे गेलं बघा, तो रानात गेलं तेव्हा. लय कुत्रा मोठे राव, काय सांग.
काय आंब्याला काय राहिलं आता जबरदस्त आलेत काय हे काय. तो कोंबडा भाग देतोय तिथं काकऱ्यावर. तुम्हाला एक काढावं म्हणलं सकाळ सकाळ निसर्ग रम्य वातावरण. या झाडाला बी रामफळाला लागली पाल नव्हती फुटाय. आता सूर्यदेव असं बाहेर निघाले आता आहेत ओके मध्ये. चला नेक्स्ट भागात बघा दुसरं. बाबा कवा शिक जायचं आहे गावात ना? हम्म
मी गावात निघालो होता.
आमचा आबाल बा कसं काय मोबाईल आणि खिशात. आबा तांबाखू खाल्ल्याशिवाय गावातच जात नाही आमचं. एकदा टाळा हित नाही, एकदा तांबाखू खाल्ली की गावच गावा. हा
वडी जय श्रीराम माती.
जय श्रीरामाची वली का नाद बरीच का चुल लय दूर हानती राव आबा आज.
हम्म. बोला.
आबा दूध बरं निघते का कडवा टाकल्यापासून गायांना?
मकवान आहे कडवा नाही.
त्या दिवशी नव्हतं आणला आपण वरण कापून. त्या दिवशी वरण आणलेलं म्हणे एक बारा
एक केले कुठे?
केले. मला काय माहिती, तुम्ही बघ कुठं ठेवली चावी, मला नाही गाड्या माहिती कुठे. होड का चून पाणी तापते नादभरीमध्ये. आ का टाकी तिकडली चालू केली ना अण्णा आंबे खाली. मग मी जाऊ का टाकी करतो चालू. सोनी आव थांब बाई, नाही चालू इथंच आहे. आबा मी म्हणलं चालू चालू करतो हे काढली म्हणजे टाकीत पाणी नाही कसलंच, परत काय घोटाळा झाला म्हणजे राडा होईन. आऊ जाऊन का आप आता टावेल नाही आणत गाडीवर.
नाही शेण ओढावं लागेल काय? भाऊ गाया बसतात लागा शेणा शेण ओढीत नाही काय नाही.
हम्म.
नुसतं मोबाईल घेऊन बसता तुम्ही. हो.
बघा आमचं काम आबाच गावातले कपडे घालून नियोजन करत.
गोचडं होत नाही तर गुरं शेणा बसल्या गोचडं होत्यात. हो.
हम्म. जाऊ का मग आबा? होय रे आबा, बाय बाय कर.
भाऊ
चल बापू
बाय बाय.
जाऊ का मग?
चालतंय, बांधतो केटले आता. हो.
जाऊन ये पटकन माघारी. जातो मी आता, चालू करतो टाकीवर. मोटर चालू करतो, टाकीत पाणी नाही का? नको करायचं चालू.
करतो टाकीव चालून काय मित्रमंडळींनो, विषय काय नाही, टाकीत पाणी नाही टिपका बी, आंघोळीलाच पाणी नव्हतं. जरा टाकी भरा अण्णाने केली ती खाली चालू, पण हरभरा भिजतात ती आता कवा यायचं इकडं काय. म्हणलं चला करावं टाकी चालू. कोण आले मागणं तो का भाऊ दिसतोय. अय तो का भाव, तो का भाव, अय व्हिडिओ चालू आहे का काय आहे का नाही नियोजन? गुड मॉर्निंग का काय मग तुका भाऊ आजचं नियोजन काय आहे का नाही? आव आजचं काय नियोजन आहे म्हणलं. अरे ती तुरी उपटून आण की, खात्यात का बक्की शेरडा कुठं भैमुका वय. मग तू पाच वाजता म्हणलं तरी जा, तुझ्या मनाने कवा बी जा.
काय चाललंय बाकी?
काय नाही, बारा टाकीत पाणी नाही म्हणलं मोटर चालू करून यावं वरनं. आलोच महागारी. हाय पण लयच थोडं पाणी टाकी खाली गेले पण येतो चालू करून. काय सकाळ सकाळ आज नियोजन मोटर चालू करायचं लागले महाग, दुसरं काय नाही. ही मोटर चालू केली म्हणजे ओके मध्ये होते. काय नाही असं चाललंय. डिग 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 डिग. अनुभवाचा आमचा काकरे नांगुरी नाद भरी मध्ये तुम्हाला डायरेक्ट हिरीव गेल्यावर धावतो. आता कसं आहे नियोजन ती. Bye bye मित्रांनो. बघा केली टाकी चालू मोटर, आता आलं हिरी ते काही टाकीत निसटले, चुलीचे निघाले अजून. तो का तिकडं झुम केलाय म्या, फक्तच पाणी पडते बघा. टाकीत पाणी नव्हतं म्हणून आलं हिरीवर, म्हणलं करावं हिरीतलं पाणी. असं नियोजन आहे, दुसरं काय नाही. टाकी भरत तर भरायला वेळ लागेल, दोन चार मिनटं लागते. ही आमच्या अन्नाचा आंबा आहे बघ. हे असं नियोजन आहे.
हम्म. सकाळ सकाळ टाकीचं काम लागले माझ्याकडे. काय करता मित्रांनो, हे बी काम करावं लागतं का आता कसं थांबा. आता हे बघ कशी पिचकारी मारते निसटले ह्याच्यात ना ते दिसलं का? पाचची मोटर आहे बरं का तशी. टाकी कवाशिक भरती काय माहिती, भरेल बरं का लवकर टाकी. आता भरत जाईन, पाच दहा मिनिटात होईल. ओके म्हणे तुम्हाला लावण्याचा प्रयत्न. रामकृष्ण हरी मित्रांनो, बाय बाय. आता व्हिडिओ हे तर एंड करावं असं वाटतंय दोन तीन मिनिटात. नाही तर रामफळाला बरीच रामफळ येते. मग एखादं पिकलं असलं तर नेऊ जाताना. आता बाय बाय करायचा टाईम झालाय. ओके मध्ये ठेवतो आता.